कर्मयोगी श्री गाडगेबाबांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी, श्री बाबांचे अंतिम श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र नागरवाडी येथे नाविन्यपूर्ण अशा आकर्षक प्रवेशद्वाराचे लोकार्पण करण्यात आले. दरम्यान या आनंदमय सोहळ्याच्या सुरुवातीला उपस्थित पाहुण्यांचे संस्थेतर्फे संचालक बापूसाहेब देशमुख यांच्या समवेत आश्रमशाळेतील मुलांनी हरिनामाच्या गजरात भव्य दिव्य असे स्वागत केले. यावेळी सुशीला देशमुख तसेच उपस्थित मान्यवर यांच्या शुभ हस्ते श्री बाबांच्या मूर्तीचे पूजन व माल्यार्पण करण्यात आले. दरम्यान संचालक बापूसाहेब देशमुख यांनी श्री गाडगेबाबांच्या सेवा कार्याला उजाळा देत या कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. यावेळी श्री क्षेत्र नागरवाडी येथे विनायक देशमुख यांचे स्मृतिप्रित्यर्थ सुशीला देशमुख यांनी उदार अंतःकरणाने एक लक्ष रुपयांचे आकर्षक असे नाविन्यपूर्ण गेट बांधून दिल्याबद्दल प्रकाश देशमुख, भरत रेडे, अरविंद देशमुख यांचे संचालक बापूसाहेब देशमुख यांनी यावेळी आभार मानले. प्रामुख्याने श्री बाबांच्या संकल्पनेतील नागरवाडी इंद्रभुवनाची सुरू असलेली वाटचाल व संस्थेचे सुरू असलेले सेवाकार्य खऱ्या अर्थाने बापूसाहेब देशमुख निरपेक्षितपणे चालवित आहेत, असे प्रतिपादन ओमप्रकाश देशमुख यांनी केले. दरम्यान अरविंद देशमुख यांनी आश्रमशाळेतील गोरगरीब आदिवासी विद्यार्थ्यांसमवेत आपला वाढदिवस साजरा करीत समाजासमोर एक चांगला आदर्श ठेवला. प्रामुख्याने या कार्यक्रमाला हरिभक्त परायण भरत महाराज रेडे, श्री गाडगे महाराज मिशन मुंबईचे संचालक सागर देशमुख, पशुवैद्य बाळासाहेब कावरे, पंजाब देशमुख, अनिल देशमुख, राहुल रेडे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता शाळेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, सेवक मंडळी यांनी परिश्रम घेतले. उपस्थित सर्वांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला. यावेळी शाळेचे विद्यार्थी, सेवक यांना सुंदर नवीन शर्ट व मुलींना साड्यांचे वितरण करीत या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. सुयोग गोरले, Vidarbha News, Chandur Bazar.